सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागलेत.
नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आज म्हणजेच की 19 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता शेतकरी मित्रांनो, राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमाचे मोठी रक्कम थेट DBT तर्फे जमा होण्याची सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही अनेक महिन्यांपासून नुकसान, अतिवृष्टी, दुष्काळ, कीटक रोग, पारदर्शकता आणि बाजारभावातील घसरण याच्यामुळे आर्थिक अडचणी सापडलेल्या होत्या. शेतकरी मित्रांनो, या रकमेची मोठा आधार मिळतो. शेतकरी मित्रांनो, ही रक्कम प्रधान्य पीक विमा योजनेअंतर्गत आणि राज्य सरकारच्या सहाभूतून देण्यात येत असून शेतकरी मित्रांनो, यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे वातावरण दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांनी सकाळी 10 वाजल्यापासून खात्यांची तपासणी सुरू केलेली आहे शेतकरी मित्रांनो, आणि प्रत्यक्ष पैसे जमा झाल्याचे स्पष्ट पण झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आले की नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, आज म्हणजेच की 19 डिसेंबर ऐतिहासिक दिवस ठरणार आहे शेतकरी मित्रांनो, कारण की आता ते आपण व्हिडिओ पुढे पाहूया. 19 डिसेंबर हा दिवस अनेक शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे शेतकरी मित्रांनो, कारण की याच दिवशी सकाळी 10 वाजता पीक विम्याचे रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, काही ठिकाणी ही प्रक्रिया काही तासात चाललेली शेतकरी मित्रांनो, तर काही जिल्ह्यामध्ये दुपारी व सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम प्राप्त झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या झाली का ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. किती रक्कम जमा झाली शेतकरी मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे शेतकरी मित्रांनो, व किती रक्कम जमा झाली. काही शेतकऱ्यांना 8,000 ते 12,000 रुपयापर्यंत प्रति हेक्टर शेतकरी मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. काही शेतकऱ्यांना 18,000 ते 25,000 पर्यंत पण प्रति हेक्टरी शेतकरी मिळणार आहे शेतकरी मित्रांनो, 18,000 ते 25,000 पर्यंत. आणि अतिवृष्टी व मोठे नुकसान झाले शेतकरी मित्रांनो, त्याला 30,000 ते 32,000 रुपयापर्यंत प्रति हेक्टर रक्कम मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात एकदाच एकाच वेळी शेतकरी मित्रांनो 40 ते 1 लाख रुपयापर्यंत रक्कम जमा केल्याचे उदाहरण समोर आलेले आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता बघूया आपण की पहिला टप्पा कोण्या जिल्ह्यामध्ये जमा होत आहे शेतकरी मित्रांनो. तर जिल्हे बघणार आहोत आपण आता शेतकरी मित्रांनो. जिल्हे आहे की सोलापूर, अहमदनगर, अमरावती, अकोला, वाशिम, जालना, तसेच हिंगोली, नांदेड, यवतमाळ, बुलढाणा आणि नागपूर, धुळे आणि जळगाव शेतकरी मित्रांनो, हे 13 जिल्हे आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे की आज पहिला टप्पा जमा होत आहे शेतकरी मित्रांनो, 19 डिसेंबर.
या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व पीक नुकसान मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे शेतकरी मित्रांनो पीक विमा वितरण वेगाने करण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघूया आपण कोणत्या पिकांना मोठा जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो व कोणत्या पिकांना मोठी रक्कम जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. या टप्प्यामध्ये प्रमुख पिकांसाठी मोठा जमा झालेला आहे शेतकरी मित्रांनो. आपण पिकं बघूया आता. कापूस, सोयाबीन, तूर, उडीद, मूग, बाजरी, ज्वारी, मका आणि भात शेतकरी मित्रांनो, हे सर्व पिके आहे शेतकरी मित्रांनो. या पिकांना रक्कम जास्त मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. विशेषतः खरीप हंगामातील पिकांसाठी मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं या पिकांना प्राधान्य देण्यात आलेले आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कोणाला पैसे मिळाले नाही शेतकरी मित्रांनो, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनही पैसे मिळाले नाही शेतकरी मित्रांनो. त्यांना काय करावे पाहिजे शेतकरी मित्रांनो, त्यात आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूया. पहिला आहे की ई-KYC अपूर्ण असणे शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना रक्कम मिळाली नाही त्या शेतकऱ्याचे कारण आहे शेतकरी मित्रांनो हे ई-KYC अपूर्ण असणे आणि आधार कार्ड लिंक असणे शेतकरी मित्रांनो, नसणे शेतकरी सॉरी मित्रांनो नसणे. आणि तिसरं आहे की बँक खाते बंद असणे शेतकरी मित्रांनो. आणि चौथा आहे की पीक विमा अर्जातील चुकी शेतकरी मित्रांनो. पाचवा म्हणजे की पिकांची नोंदणी चुकीची असणे शेतकरी मित्रांनो. अशा शेतकऱ्यांना त्वरित आपल्या बँक खात्याशी CSC केंद्रावर किंवा कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा आणि अहवाल करावा शेतकरी मित्रांनो. ई-KYC आधार लिंक करून घ्यावे शेतकरी मित्रांनो. सरकारची भूमिका शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने स्पष्ट केलेले आहे की शेतकरी मित्रांनो की सर्व पात्र शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने विमा मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. एकदा सर्व शेतकऱ्यांना रक्कम मिळणार नाही शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना या टप्प्यात पैसे मिळाले नाही शेतकरी मित्रांनो, तर त्यांना पुढील टप्प्यात नक्कीच पैसे मिळतील शेतकरी मित्रांनो. 3 टप्पे होणार आहे शेतकरी मित्रांनो. पुढील टप्पा कधी मिळणार आहे शेतकरी मित्रांनो? अधिकृत माहिती अनुसार शेतकरी मित्रांनो पुढील टप्पा उर्वरित जिल्ह्यांमध्ये डिसेंबर महिन्यातील दुसरा मोठा टप्पा होणार आहे शेतकरी मित्रांनो. काही प्रकारेमध्ये फेराफेरीने नंतर विमा शेतकरी मित्रांनो ते 2-3 दिवसात जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांनी काय करावे पाहिजे शेतकरी मित्रांनो? पहिला आहे की अर्ज बँक खाते तपासा शेतकरी मित्रांनो. दुसरा आहे की पैसे न आल्यास काय धोरण आहे शेतकरी मित्रांनो शोधा शेतकरी मित्रांनो, बा पैसे काहून न आले बा शेतकरी मित्रांनो तुमच्या बँक खात्यामध्ये. आणि तिसरं म्हणजेच की ई-KYC त्वरित पूर्ण करा शेतकरी मित्रांनो. तुमची जर पूर्ण असेल तर अत्यंत चांगली गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो. आणि चौथा म्हणजे जे कृषी विभाग कार्यालयाशी अर्ज घ्या शेतकरी मित्रांनो. आणि पाचवा म्हणजे अफवावर विश्वास ठेवू नका शेतकरी मित्रांनो. आज म्हणजे 19 डिसेंबर सकाळी 10 वाजता जमा झालेले पीक विमा शेतकऱ्यांना मोठा आधार ठरत आहे शेतकरी मित्रांनो. संकटात सापडले शेतकरी या रकमेचे नव्याने उभारण मिळतो शेतकरी मित्रांनो. सरकार ही प्रक्रिया वेगाने आणि पारदर्शकपणे राबवली असून येत्या काळात आणखी शेतकऱ्यांचा लाभ मिळतो शेतकरी मित्रांनो. अशाच इन्फॉर्मेशनसाठी शेतकरी मित्रांनो व्हिडिओला लाईक आणि चॅनलला Subscribe करा शेतकरी मित्रांनो.